Premachi Gosht मालिकेत सागर कोळी आणि मुक्ता गोखले यांचे लग्न झाल्यापासून त्यांच्या आयुष्यात अनेक अडथळे येत असल्याचे पाहायला मिळाले आहे. सतत त्यांच्या आयुष्यात सागरची पहिली पत्नी सावनी डोकवत असल्याचे पाहायला मिळत आहे. सावनीला मुक्ता आणि सागर यांच्या नात्यामध्ये फूट पाडायची आहे, पण तिचे प्रयत्न अपयशी ठरत आहेत. मुक्ताला क्लिनिकचे टेन्शन आलेले असते. तिला काही सुचत नाही. जर माझे लायसन काढून घेतले तर मी काय करणार असा प्रश्न तिला पडला आहे. मुक्ता विचार करत असताना इंद्रा तिला चहा ठेवण्यास सांगते. तो चहा उतू जातो. हे पाहून इंद्रा आणखीन चिडते आणि तू बेजबाबदार असल्याचं बोलते. मुक्ताला हे ऐकून रडू कोसळते. ती इंद्राला मी अजिबात बेजबाबदार नसल्याचे सांगून निघून जाते. मेहक आणि मिहिरचे लग्न असल्यामुळे कोळी आणि गोखले कुटुंबीय तयारी करत आहे. मुक्ता आणि सागरने जाऊन खरेदी केली आहे, पण इंद्राला मुक्ताचे वागणे जराही आवडत नाही. ती मुक्ताला घालून पाडून बोलण्याची एकही संधी सोडत नाही. मुक्ताने आणलेली साडी इंद्राला जराही आवडत नाही. इंद्रा मुक्तासमोर तशीच फेकून देते. सागरला कळत नाही का मला काय आवडतं असं ती पुन्हा प्रश्न करते. मुक्ताचे लायसन कसे रद्द करता येईल यासाठी सावनी प्रयत्न करत असते. ती त्यासाठी मुक्ताचे पेशंट आणि हर्षवर्धनच्या मित्राची सत्यमची मदत घेते. सत्यम मुक्ताविरोधात तक्रार करतो आणि मुक्ताचे लायसन रद्द करण्यास सांगतो. आता मुक्ता आणि सागर ते लायसन परत मिळवण्यासाठी प्रयत्न करत असतात. सागर आणि मुक्ताच्या खोलीमधील बाथरूमचा लॉक खराब झालेला असतो. त्यामुळे सागर बाथरूममध्ये असतानाच मुक्ता देखील तिथे पोहोचते. दोघेही बाथरूममध्ये अडकून पडलेले असतात. तेवढ्यात मुक्ताचा पाय घसरतो आणि ती सागरच्या अंगावर पडते. त्यामुळे सागर आणि मुक्तामध्ये जवळीक निर्माण होते.